महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काल त्यांच्या दरे या गावी आले होते. त्यांचे जवळचे मित्र आणि चुलत बंधू बाबुराव कोंडीबा शिंदे यांचं गेल्या आठवड्यात निधन झालं होतं. त्यांच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी ते दरे या गावी आले होते. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दरे येथे विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांचे मनोधैर्य वाढवले. तसेच ग्रामदैवत असणाऱ्या श्री जननी पद्मावती देवीचे या ठिकाणी दर्शन घेण्यात आले व हेलिकॉप्टरमधून मुख्यमंत्री मुंबईकडे रवाना झाले आहेत.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या आपण आहोत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरेगावी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काल द- अ, अ, गा- दरेगावी आले होते. त्यानंतर मात्र त्यांचं ग्रामदैवत अ, पद्मावती देवीचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना आपण पाहू शकता की आताच दर्शन केलेले आहे साहेबांनी आणि ते मुंबईकडे रवाना होत आहेत. कॅमेरामॅन मोशन मी Santosh Malusare, V M news, Dare.
साहेब ऐका ना साहेब. साहेब ऐका ना, दोनच मिनिटं.
साहेब, दोनच मिनिटं, सकाळपासून.
चला बस, आता पुढे नका जाऊ.